आ आ आ बेंजूचा आवाज वाढव ना जरा, बेंजू वाढव ना. ये रोशनी की तलाश करता हूँ, रोशनी की. प्रताप सिंह दादा बोदडे लिहितात, ये रोशनी की कि ये रोशनी की तलाश करता हूँ, जिंदगी की ये तलाश करता हूँ, लीडरों के इन घने जंगलों में मैं प्यार भीम जी की तलाश करता हूँ. क्योंकि नजर को नजर ने नजरों ने लूटा, नजर को नजर के नजरों ने लूटा, चमन को चमन के बहारों ने लूटा, तुमने एक तुमने एक लूटा तो घबरा गयो, मेरे भीमराव ने देखो इन हजारों ने लूटा. कारण तलवार एकधारी होती पण भीम दुधारी होता. ही तलवार शेर आवडला तर जरूर टाळ्या वाजवा, एवढीच विनंती करतो की तलवार एकधारी होती पण भीम दुधारी होता. तलवार तलवार एकधारी होती अरे पण भीम दुधारी होता. अरे एकटाच भीम माझा अरे लाखांना भारी होता. साऱ्या त्या पुढाऱ्यांना बाबाचा धाक होता आणि भीमराव माझा अरे त्यांच्या बापाचा बाप होता, त्यांच्या बापाचा बाप होता.
म्हणून अरे एकच नेता या या भूमीवरती बघा, आए और गए, आए और गए, आए और गए, पर ऐसा नजारा देखा नहीं. या देशामध्ये कितीक विद्वान झाले, महाज्ञानी पंडित झाले, अर्थतज्ञ झाले, शास्त्रज्ञ झाले, बॅरिस्टर झाले, अजून पुढे होतील, पण आए और गए, अरे आए गए ऐसे नजारों में कभी नजारा देखा नहीं. आए और गए गए ऐसे नजारों में कभी नजारा देखा नहीं. अरे छा कर देखा आसमां में तो भीम जैसा सितारा देखा नहीं, भीम जैसा सितारा देखा नहीं. म्हणून अरे एकच नेता या भूमीवरती, अरे एकच नेता या भूमीवरती, त्याच्या पुढे ना कोणाची बिशात. आहा, एकच नेता, एकच नेता भूमीवर,
एकच नेता भूमीवरती, एकच नेता भूमीवरती,
अरे एकच नेता भूमीवरती,
एकच नेता भूमीवरती,
त्याची कारण असं का म्हणायचं आहे की टिळकाने ब्राह्मणांना वक्तृत्व बहाल केले, टिळकाने ब्राह्मणांना वक्तृत्व बहाल केले, गांधीने शेठजी लटजींना नेतृत्व बहाल केले. शब्दाकडे लक्ष द्या, टिळकाने ब्राह्मणांना वक्तृत्व बहाल केले, गांधीने शेठजी लटजींना नेतृत्व बहाल केले, पण S C S T O B C V G N T ला मनोज राजा माझ्या भीमाने मातृत्व बहाल केले, भीमाने मातृत्व बहाल केले.
एकच एकच नेता भूमीवरता, एकच नेता भूमी होता, नेता भूमी होता.
असं का म्हणतो आहे? जर बाबासाहेबांचा जन्म झाला नसता तर आम्ही कुठं पाल्या पाचोळ्यामध्ये सोडून पडलो असतो, कधीच कळालं नसतं. म्हणून की कुत्र्यावाणी निपत्तर आमची हयात झाली असती.
अरे कुत्र्यावानी निपत्तर आमची हयात झाली असती आणि कधीच श्रीमंती आमच्या दारात आली नसती. कुत्र्यावानी निपत्तर आमची हयात झाली असती, अरे कधीच श्रीमंती आमच्या दारात आली नसती. मनोज राजा जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर जोहार करण्यात ही जिंदगी अरे बर्बाद झाली असती, जिंदगी बर्बाद झाली असती. म्हणून
एकच नेता या भूवरती, एकच नेता या भूवरती,
एकच नेता या भूमीवरती,
या भूमीवरती, एकच नेता या भूमीवरती, एक नेता भूमीवरती,
अरे एकच नेता भूमीवरती, त्याच्या पुढे ना कुणाची भिशात. कारण वो मंजिल किस काम की जिसका कोई मुसाफिर नहीं. या शेरकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. शाहिर चेतन जी उदास कहते हैं, अरे वो मंजिल किस काम की जिसका कोई मुसाफिर नहीं है, वो गाड़ी किस काम की जिसका कोई ड्राइवर नहीं है. एकनाथ गायकवाड़ साहब, वो मंजिल किस काम की जिसका कोई मुसाफिर नहीं है, वो गाड़ी किस काम की जिसका कोई ड्राइवर नहीं है. अरे किससे तुम तुलना करते हो मेरे भीमराव की, और जिनकी औलाद जो कि जिनकी औकात तुम्हारे मेरे भीम के जूते के बराबर नहीं है, भीम के जूते के बराबर नहीं है.
एकच नेता या भूवरती, एकच नेता या भूवरती, एकच नेता या भूवरती,
अरे एकच नेता झाला वरती, एकच नेता या भूमीवरती, त्याच्या पुढे ना कुणाची भिशात. माझ्या भिमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या
भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
एकच नेता, अरे एकच नेता या भूमीवरती.
एकच नेता या भूमीवरती, एकच नेता या भूमीवरती,
कारण लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले, जे लोकांना कधीच मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. ज्यांनी इथल्या शूद्रांचे आत्मे दुखवले ते महात्मा झाले, ज्यांनी हातात तलवार धरली ते हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट झाले. आणि ज्यांनी शेतात नांगर धरला ते शेतकऱ्याचे नेते झाले. पण वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे डॉक्टर बी आर आंबेडकर या देशाचे शिल्पकार झाले, या देशाचे शिल्पकार झाले.
अरे एकच नेता भूमीवरती, एकच नेता या भूमीवरती, या भूमीवरती.
अरे एकच नेता या भूमीवरती, त्याच्या पुढे ना कुणाची भिशात. माझ्या भिमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात,
माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
गा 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 ए आमच्या ताई कासारे यांच्या वतीनं शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. पार्टी सत्य होणे ऐका. कारण नेहरूंना आरक्षण नको, कारण दूरदृष्टी अभ्यास त्यांचा कमी पडत होता. त्यावेळी ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर मराठा समाजाला आरक्षण देत होते त्यावेळी त्यांनी घेतलं नाही, कारण नेहरूंच्या सांगण्यावरून बाबासाहेबांच्या घरावरती या मराठा समाजाने मोर्चा काढला, काळे झेंडे दाखवले, बाबासाहेब मुर्दाबाद म्हणून घोषणा दिल्या. म्हणून काय म्हणायचं आहे की नेहरूंना आरक्षण नको, कारण दूरदृष्टीचा अभ्यास त्यांचा कमी पडत होता. मोर्चे काढून विरोध करण्या भीमाचा बंगल्यावरती धडपडत होता. अरे त्यांच्या मनी वाटत होते आरक्षणाने खालच्या वर्गात जमा करतील मधुकर, कारण भीम एकटाच मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून लढत होता, आरक्षण मिळावं म्हणून लढत होता. शिकविण्या शिक्षक नव्हते राजी, करीत होते सारी मर्जी,
करीत होते सारी वरती, करीत होते सारी मर्जी, करीत होते सारी
कारण बाबासाहेबांना वर्गात घेतलं जात नव्हतं, बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसवलं जात होतं. म्हणून शिकविण्या शिक्षक नव्हते राजी, करीत होते सारी मर्जी,
होते सारी मर्जी, करीत होते सारी मर्जी, करीत होते सारी मर्जी,
की कोलंबसने अमेरिकेला जगाच्या नकाशात आणले, कोलंबसने अमेरिकेला जगाच्या नकाशात आणले, राईट बंधूंनी मानवाला आकाशात नेले आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला अंधारातून आज प्रकाशात आणले, अंधारातून प्रकाशात आणले. शिकविण्या शिक्षक नव्हते राजी, करीत होते आपलीच मर्जी,
करीत होते आपलीच मर्जी, होते आपलीच मर्जी, करीत होते आपलीच मर्जी.
त्यांना कलेच त्यांना कलेच नाही हाजी हाजी, त्यांना केलेच नाही हाजी हाजी, तरी शिक्षणात मारली या बाजी.
शिक्षणातही मारली बाजी, शिक्षणातही मारली बाजी, शिक्षणातही मारली बाजी.
ज्ञानाचा सागर पासरून त्याने,
ज्ञानाचा सागर प्राचीन त्याने, ज्ञानाचा सागर प्राचीन त्याने,
अरे ज्ञानाचा सागर, कारण बाबासाहेब म्हणाले होते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करल तो घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्ञानाचा सागर प्राशून त्याने,
ज्ञानाचा सागर प्राशुन त्याने, ज्ञानाचा सागर प्राशुन त्याने,
अरे ज्ञानाचा सागर प्राशून त्याने दिले उत्तर जशा तशात. की त्या गोलमेज परिषदेला हजार पुढारी भाराभर होते. साळवी साहेब, त्यावेळी त्या काळी ज्यावेळी इंग्लंडला एकोणीसशे पस्तीस ला गोलमेज परिषद भरली आणि बाबासाहेबांना त्या गोलमेज परिषदेमध्ये काही समाजकंटकाने जाऊ दिलं नाही, तरी सुद्धा बाबासाहेब त्या ठिकाणी गेले. म्हणून त्या गोलमेज परिषदेला हजार पुढारी भाराभर होते. अरे बोलण्यामध्ये चतुर, हुशार आणि थोर होते. अरे गांधीजी सारखे कित्येक असे अग्रेसर होते, पण या अस्पृश्य समाजाची बाजू मांडणारे फक्त डॉक्टर आंबेडकर होते, डॉक्टर आंबेडकर होते. ज्ञानाचा सागर प्राशुन त्याने,
ज्ञानाचा सागर प्राशुन त्याने, ज्ञानाचा सागर प्राशुन त्याने,
अरे ज्ञानाचा सागर प्राशुन त्याने दिले उत्तर जशा तशात. माझ्या भिमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात. माझ्या
माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
गा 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 आहा, ऐका, गोलमेज मधल्या परिषदेला झाले काही का विद्वान गोळा,
झाले काही का विद्वान गोळा, झाले काही का विद्वान गोळा,
कारण काही लोक म्हणतात की आम्ही बाबासाहेबांचं संविधान बदलू, काही लोक म्हणतात बाबासाहेबांनी संविधानच लिहिलं नाहीये. पण संविधान लिहिलं कुणी? कारण ती उंची नका मोजू, आभाळाच्याही पुढे होता. कवी किरण सोनवणे लिहितात की ती उंची नका मोजू, अरे आभाळाच्याही पुढे होता. अरे तो वेग नका मोजू, वादळाच्याही पुढे होता. जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे, पण भीम एकमेव जगात अरे काळाच्या पुढे होता, काळाच्या पुढे होता.
झाले सारे विद्वान गोळा, गोलमेज मधून गोळा,
गोलमेज मधल्या परिषदेला झाले काही का विद्वान गोळा,
काय काय विद्वान गोळा झाले, काय काय विद्वान गोळा,
उचलून धरले उचलून धरले भीम उचलून धरले भीमाने भाषणाला, जगामध्ये तो झाला बोलबाला.
जगामध्ये तो झाला बोलबाला, जगामध्ये तो झाला बोलबाला.
मग रेकॉर्ड ब्रेक केलाय भीमाने,
रेकॉर्ड एक केला भीमाने, रेकॉर्ड ब्रेक केला भीमाने,
अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय भीमाने,
केला भीमाने, रेकॉर्ड ब्रेक केला भीमाने.
रेकॉर्ड ब्रेक केलाय भीमाने. कुठं? भारताच्या इतिहासात. रेकॉर्ड ब्रेक आणि केलाय भीमाने या भारताच्या इतिहासात. माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात,
माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
गा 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 गा. आमचे दादा संतोष कांबळे भिवंडी यांच्या वतीनं सुद्धा शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. पार्टी सत्यशिरोणी आहे. धन्यवाद. धर्मदात्यांना शेवटी महाराष्ट्राचे लोकप्रिय कवी माजी कवी मधुकरजी जाधव लिहितात, धर्मदात्यांना करून थंड, त्या धर्मदात्यांना करून थंड, रूढीच तोडले साकळ दंड.
साखळ दंड, रूढीचे तोडले साखळ दंड, रूढीचे तोडले साखळ दंड.
कारण त्यावेळी त्या काळी जातीयता विषमतेसारखी कुठली जाग नाही. जातीयता जातीयता विषमतेसारखी कुठली जाग नाही. अरे बुद्धाच्या त्यागासारखा कुठलाच त्याग नाही. बौद्ध धम्म स्वीकारण्याचे कारण होते मानवाच्या हिताचे, कारण बुद्ध धम्माला अरे कुठेच डाग नाही, कुठेच डाग नाही. म्हणून धर्मदात्यांना करून दंड, रूढीचे तोडले साकळ दंड.
तोडले साखळ दंड, रूढीचे तोडले साखळ दंड, रूढीचे तोडले साखळ दंड.
दिवंगत कवी प्रकाश पवार लिहितात, चुकून ह्यांची काडी मोडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. त्यावेळी त्या काळी चुकून चुकून त्यांची काडी मोडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. अरे नजरेला नजर भिडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. अंगावर जर का सावली पडली तरी त्यांना विटाळ व्हायचा. आणि जर का देवळाची पायरी चढली तरी त्यांना विटाळ व्हायचा. मग अरे आता त्या राजगादीवरती आमचा दलित जाऊन बसला. त्या सूर्यवंशी साहेब, त्या राजगादीवरती आमचा दलित जाऊन बसला, आता तुमचा विटाळ कुठे गेला? त्या दलित वकिलांनी तुम्हाला कोर्टामध्ये न्याय मिळवून दिला, अरे आता तुमचा विटाळ कुठे गेला? त्या दलित वकिलांनी, त्या दलित डॉक्टरांनी तुमचा इलाज केला, अरे आता तुमचा विटाळ कुठे गेला? आणि तो भीमराव आंबेडकर तुमचा जावई झाला, अरे आता तुमचा विटाळ कुठे गेला? धर्मदात्यांना करून थंड, रूढीचे तोडले साखळ दंड.
रूढीचे तोडले साखळ दंड, रूढीचे तोडले साखळ दंड, रूढीचे तोडले साखळ दंड.
दूर पळाले सारेच शंड, अरे दूर पळाले सारेच शंड, जगत गाजले भीमाचे बंड.
जगात गाजले, जगात गाजले भीमाचे बंड, जगात गाजले भीमाचे बंड.
कारण बाबासाहेबांनी या देशामध्ये संविधान प्रस्थापित केलं. लोकशाही देशामध्ये प्रस्थापित करण्यासाठी नेल्सन मंडेलाला वीस वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एकही थेंब न सांडता या देशामध्ये क्रांती घडवली, लोकशाही प्रदान केली. म्हणून दूर पळाले सारेच शंड, जगत गाजले भीमाचे बंड.
गाजले भीमाचे बंड, जगात गाजले भीमाचे बंड, जगात गाजले भीमाचे बंड.
मग मधुकर आज भारत डोलतोय,
आज भारत बोलतोय मधुकर, आज भारत बोलतोय.
मधुकर जाधव काय लिहितात? अरे मधुकर आज भारत डोलतोय,
आज भारत डोलतोय, मधुकर आज भारत डोलतोय,
जगाच्या त्या नकाशात. अरे मधुकर आज भारत डोलतोय. बघा, अठरा पगड जाती या देशामध्ये नांदतायत, बाबासाहेबांच्या संविधानामध्ये एकजूट होऊन राहतायत. प्रत्येक मानवाला शान समानतेचा अधिकार, हक्क हा बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणून मधुकर आज भारत डोलतोय,
मधुकर आज भारत डोलतोय, मधुकर आज भारत डोलतोय, डोलतोय,
मधुकर आज भारत डोलतोय,
डोलतोय, मधुकर आज भारत डोलतोय.
अरे जगाच्या त्या नकाशात माझ्या भिमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
एकच नेता या भूमीवरती,
एकच नेता भूमीवरती, एकच नेता भूमीवरती,
एकच नेता भूमीवरती,
भूमीवरती,
एकच नेता भूमीवरती,
नेता भूमीवरती, एकच नेता भूमीवरती,
त्याची चर्चा दाही दिशात. माझ्या भिमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात.
भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, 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 माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, माझ्या भीमाची कीर्ती गाजते गाजते दाही दिशात, भीमाची कीर्ती गाजते.
ग ग ग ग ए भीमाची कीर्ती आ, आ,